महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नुकताच एक खुलासा केला आणि तो खुलासा अतिशय धक्कादायक आहे. ते म्हणाले की मी वेशभूषा बदलून मध्यरात्री सामान्य प्रवाशासारखा विमानामध्ये प्रवास करून देशाचे गृहमंत्री अमित शाह यांना भेटत होतो आणि पहाटे पहाटे परत येत होतो. दोन गोष्टी त्यांनी महत्त्वाच्या सांगितल्या की वेशभूषा बदलून, टोपी आणि मास्क घालून, गॉगल चढून आणि त्यांचं नाव वेगळ्या पद्धतीने तिकीटमध्ये काढून एअरलाईनच्या बोर्डिंग पासवर त्यांच्या वेगळ्या पद्धतीने लावून अशा पद्धतीने जात होते. याचा अर्थ काय? ते महाराष्ट्राच्या विकासासाठी जात होते का? महाराष्ट्राला अधिक निधी मिळावा याच्यासाठी जात होते का? महाराष्ट्राचं अजून औद्योगिकरण वाढावं ह्याच्यासाठी जात होते का? ते अमित शहांना भेटत होते स्वतःच्या स्वार्थासाठी. ते अमित शहांना भेटत होते स्वतःला जेलमध्ये जाण्यापासून कसं वाचवता येईल याच्यासाठी. आणि ते अमित शहांना भेटत होते एक रणनीती निर्माण करण्यासाठी, एक व्यूहरचना निर्माण करण्यासाठी की शरद पवारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कशी फोडता येईल, शरद पवारांना कसा दगा देता येईल, शरद पवारांच्या पाठीमध्ये कसा खंजीर खुपसता येईल, याच्यासाठी अजितदादा पवार वेशभूषा बदलून दिल्लीला जात होते. एकेकाळी पवार साहेबांनी महाराष्ट्रात जर सर्वात जास्ती कोणावर विश्वास ठेवला असेल, आम्ही कार्यकर्त्यांनी सर्वात जास्त जर कोणावर विश्वास ठेवला असेल तर तो अजितदादांवर होता. आणि आज अजितदादांच्या ह्या वक्तव्यानंतर आमची सर्वांची मनं दुखलेली आहेत. अजितदादा असं करू शकतील आम्हाला स्वप्नातही कधी वाटलं नव्हतं. पवार साहेबांची साथ सोडण्यामागे त्यांचं जे खरं कारण होतं तो महाराष्ट्राचा विकास नव्हता, ते व्यक्तिगत स्वार्थाचं राजकारण होतं, हे अजितदादांच्या वक्तव्यातून स्पष्ट झालेलं आहे.